नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीतील खून प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करून मोबाईल रिपेअर करणाऱ्या व्यावसायिकांना न्याय द्यावा अशी मागणी इचलकरंजी येथील मोबाईल होलसेलर व रिटेलर असोसिएशनने थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. सांगली येथील खुनाच्या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा होणेबाबत तसेच गुन्हेगारी रोखणेबाबत मोबाईल होलसेलर व रिटेलर असोसिएशन इचलकरंजी यांनी मुख्यमंत्री व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिले आहे. सांगली स्टँड परिसरातील भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील विपुल पुरी गोस्वामी या तरुणाचा चार अल्पवयीन मुलांनी सव्वीस जानेवारी रोजी स्क्रीनगार्ड लावण्यासाठी रक्कम कमी करत नसल्याच्या वादातून कोयता व चाकूने वार करत खून केला होता. मोबाईल ही जीवनावश्यक वस्तू बनली असून त्या निगडीत विक्री, दुरुस्ती असे संलग्न अनेक व्यवसाय सगळीकडे सुरू असतात. काही अपप्रवृत्तीचा दिवसेंदिवस या व्यावसायिकांना आर्थिक, मानसिक त्रास देण्याचे प्रकार छोट्या मोठ्या प्रमाणात सुरू असतात. परंतु वरील घडलेली घटना ही दुर्दैवी असून इचलकरंजी शहर परिसरातील सर्व व्यापारी वर्गातर्फे आम्ही सदर घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असले तरी, अल्पवयीन असले तरी त्यांची प्रवृत्ती व हेतू लक्षात घेऊन त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या संशयित आरोपींनी खुनाचा प्रकार करण्याअगोदर कृष्णा घाटावर कोयता व चाकू हातात घेत दहशत माजवणारे रील्स केल्याचे तपासात उघड झाले असून याबाबत पोलीस दलास अशा दहशत माजवणाऱ्या कृत्याबाबत कठोर कारवाईचे आदेश देण्यात यावेत. मोबाईल ही जीवनावश्यक बाब बनत असल्याने अशा गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर मोबाईल शॉपी चालकांना सहकार्य करण्यात यावे असेही निवेदनात म्हटले आहे.